प्रचार कमी आणि हे दिल्लीतून गुजरातमधून आलेले लोक महाराष्ट्रात आमच्याच राज्यातून आमच्यावर चिखलफेक करतायत. काल पंकजा मुंडे यांनी फार चांगली माहिती दिली.
2 मिनिट, 2 मिनिट, लाईव्ह फ्रेम देतो.
गुजरातमधून 90,000 लोक आले आहेत. गुजरातमधून महाराष्ट्रात, गुजरातमधून 90,000 लोक गुजरातमधून महाराष्ट्रात कशा करता आले?
अहो, आता प्रेस प्रेस सुरू. अरे, एक मिनिट वर.
आणि प्रत्येक बूथवर हे गुजरातचे लोक थांबणार आहेत.
पिन द्या.
गुजरातची लोक.
हो, असं पंकजा मुंडेंनी सांगितलंय काल.
पिन द्या. पिन द्या. पिन द्या.
आकडा किती तर 90,000. म्हणजे आम्ही जे म्हणतो की महाराष्ट्राचा गुजरात होण्याच्या दिशेनं
पहिले पाऊल.
नाही, आधीचं पाऊल अडाणीचं पडलेलं आहे ना, गौतम अदानीचं पाऊल पडलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आम्ही सगळे निवडणूक लढतो आहोत. ही जी लढाई आहे ही महाराष्ट्राला वाचवण्यासाठी आहे. सत्ता येते, सत्ता जाते, पण आता जर आम्ही या गुजराती दलालांना महाराष्ट्रातून बाहेर काढलं नाही, गुजरातच्या दलालांना, तर आपला महाराष्ट्र जो आहे मराठी माणसाचा तो आपल्या हातात राहणार नाही. प्रचार उत्तम झाला, लोकांपर्यंत आम्हाला जे काय सांगायचं आहे ते पोचलं आहे. उद्धव ठाकरे साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, स्वतः राहुल गांधी, प्रियंका गांधी महाराष्ट्रामध्ये आहेत. आणि आम्हाला सरकार स्थापनेसाठी जे बहुमत हवं आहे ते पूर्ण बहुमत आम्हाला मिळेल, याच्याविषयी आमच्या मनात शंका नाही, कोणी काही म्हणू द्या.
सर,
करमाळ्यातले दिग्विजय बागल जे आहेत, त्यांच्या रश्मी बागल यांना गुन्हेगार जे आहेत पुण्यातले निलेश गायकवाड हे भेटले. तुम्ही जे काय आरोप करत होता त्या निवडणुकीत त्याचा काय?
बघा, या निवडणुकीमध्ये आता हे आरोप प्रत्यारोप होत असतात. आता करमाळ्यातला विषय मला कसा कळणार? तुम्ही सांगताय तेव्हा कळणार नाही, मी कसं काय बोलणार? पण आता पाहू अधिक माहिती घेऊन.
सर, तुम्ही म्हणला की अडाणींचं पाऊल पडलंय.
मागठाणेमध्ये साहेब, मागठाणेमध्ये आपले उमेदवार आहेत
अडाणीचं काय म्हणालात तुम्ही?
पाटकर.
अडाणींचं पहिलं पाऊल पडलंय तुम्ही म्हटला, मात्र पवार साहेबांचे पण जे संबंध आहेत वारंवार
सचिन बुमाल इकडे घ्या.
ते ठीक आहे, ते बघू ना आम्ही.
समोर येत आहेत ते.
संबंध वारंवार तुम्हाला कशाला काढायची गरज आहे, आम्ही बघू ना.
पण ते
आम्ही मुंबईमध्ये जे त्यांचं पाऊल पडलेलं आहे ते उखडायचा प्रयत्न आम्हीच करतो आहोत ना.
दोन्हीकडे घ्या ना तुम्ही.
आणि त्याला काय पवार साहेबांचा विरोध नाही. पवार या राज्याचे आणि देशाचे नेते आहेत.
थांबा थांबा, हातात प्रश्न विचार.
पवार साहेबांनी वाटणार नाही की महाराष्ट्र गुजराती दलालांच्या हाती जावा, कारण हे राज्य घडवण्यात पवार साहेबांचं योगदान आहेच ना.
प्रश्न विचारताना काही हात येतोय तोंडावर.
साहेब, मागठाण्यामध्ये उद्देश शांताराम पाटेकर नावाच्या एका सम नाव असणाऱ्या व्यक्तीने पाठिंबा दिल्याची पत्रकं फिरत आहेत त्या
एक मिनिट थांबा की पत्र.
अहो ठीक आहे, हे असं निवडणुकीमध्ये होत असतं, आम्ही बघू.
ठिकाणी. सज्जाद नेमानी यांचा एक व्हिडिओ प्रोत्साहन.
ठीक आहे, दुसरा काय विषय आहे?
सज्जाद नेमानींचा
सर,
परत एकदा मुख्यमंत्री पदाचा चेहरा.
व्हिडिओ, 2 मिनिट, ए संकेत.
हा बोला. काय मला माहीत नाही, हे विषय जे माहीत नाहीत ते इकडे कशाला काढताय तुम्ही?
सज्जाद मेमानींचा व्हिडिओ, त्याच्यामध्ये पवार साहेबांनी ठाकरे साहेबांचं नाव घेतलं जात आहे सीपे सालार म्हणून.
नाही ते अहो, निवडणूक आहेत, कसले प्रश्न विचारताय तुम्ही?
आज
हा मोठ्या प्रमाणात वापरला जातोय.
कोणी काही असे खोटे कागद तयार करतो, काही करतात, सोडून द्या हो. बोला, हा तुमचं काय?
शहाजी बापूंनी आव्हान केले, मी फेमस झालोय ज्या डायलॉगमुळं, अब्रू ठेवा. आज काय? हां
बघा, हे जे कोणी शहाजी बापू आहेत,
हां.
हे मोठ्या वल्गना करतात, मोठ्या मोठ्या पोकळ वल्गना करतात. यांचं डिपॉझिट राहील की नाही याच्याविषयी मला शंका आहे. त्यांनी मोठी मोठी भाषणं केली, आव्हानं दिली. त्यांनी असंही आव्हान दिलं होतं की संजय राऊतने आमच्या सांगोला येऊन दाखवावं किंवा उद्धव ठाकरे साहेबांनी येऊन दाखवावं. आम्ही आलोय ना, आता तुम्ही विधानसभेत पोचून दाखवा असं आमचं आव्हान आहे त्यांना. तुम्ही मुंबईला येऊन विधानसभेत परत पोचून दाखवा, अशी आव्हानं शिवसेनेनं गेल्या 50-55 वर्षामध्ये खूप घेतली.
सर, जयंत पाटील म्हणले होते की जनतेच्या मनातला मुख्यमंत्री किंवा जनतेमध्ये माझं नाव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे, माध्यमात नसलं तरी जनतेत माझं नाव मुख्यमंत्री पदासाठी चर्चेत आहे.
असं कोण म्हणताय?
जयंत पाटील.
स्वागत आहे. पवार साहेबांनी त्यांचं नाव तात्काळ जाहीर केलं पाहिजे. उद्धव ठाकरे साहेबांनी वारंवार सांगितलेलं आहे, जर कोणाला मुख्यमंत्री व्हायचं असेल तर त्या पक्षानं त्या पक्षाच्या नेत्याचं नाव जाहीर करावं, आम्ही पाठिंबा देऊ.
सर, आपण महाराष्ट्रभर दौरे करताय, तुमच्या दृष्टीनं लोकांची काय प्रतिक्रिया, मुख्यमंत्री म्हणून कोण असावं?
<clears throat> एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरे साहेबांचं काम या महाराष्ट्रानं पाहिलं आहे, देशानं पाहिलेलं आहे आणि त्यांचं काम ते नुसतं मुख्यमंत्री म्हणून करत नव्हते. त्या करोनाच्या संकट काळामध्ये त्यांनी आपल्या राज्याचं कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी जबाबदारी बजावली आणि पूर्ण केली. महाराष्ट्रात गावागावात त्यांच्यावर प्रेम करणारा मोठा वर्ग निर्माण झाला शिवसेनेशिवाय. आणि ज्या पद्धतीने त्यांना मुख्यमंत्री पदावरून जावं लागलं तो त्यांचा अपमान नव्हता, तो महाराष्ट्र राज्याचा अपमान होता. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं की उद्धव ठाकरे हा एक उत्तम चेहरा मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा आहे आणि आम्ही सगळे त्यासाठी बांधणी आणि उभारणी करू.
आशिष शेलारांसाठी 23 सिने कलाकार आज प्रचार करत आहेत मुंबईमध्ये.
डोनाल्ड ट्रम्प आला तरी हरकत नाही,
सर,
डोनाल्ड ट्रम्प येऊ द्या किंवा तिकडून अमेरिकेतून हॉलिवूडचे कलाकार येऊ द्या. तुम्हाला कलाकार लागतायत त्याचा अर्थ तुम्ही काम केलं नाही.
23 तारखेनंतर एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांना काय काम असेल
त्यांना सतत कोर्टात जावं लागेल किंवा पोलीस स्टेशनला जावं लागेल.
23 तारखेनंतर?
एवढे गुन्हे करून ठेवलेले आहेत या लोक, एवढा भ्रष्टाचार करून ठेवलेला आहे, इतकी खोटी नाटी कामं करून ठेवलेली आहेत, त्याचा तपास तर होणारच ना.
त्यामुळे पुढचा काळ कोर्ट.
त्यांचा बराचसा काळ त्यात जाईल, खुलासे करण्यात जाईल. आणि मी खात्रीनं सांगतो, या वेळेला दयामाया नाही.
अजितदादांना सुद्धा.
तर नावं कशाला घ्यायची?
तसं नाही, ते नाही.
पवार साहेब ठरवतील ना ते सरकार येईल.
विरोधी पक्षनेता कोण असेल राज्याचा?
लोकसभेपूर्वी राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात.
राज्याचा?
विरोधी पक्ष नेता मला तरी असं वाटतंय की एकनाथ शिंदे तर होऊ शकत नाहीत. आणि दिल्लीचं जर मला जर कल माहीत आहे भाजपचा, ते देवेंद्र फडणवीस यांनाही विरोधी पक्षनेते करणार नाहीत. नवीनच कोणीतरी चांगला विरोधी पक्षनेता करतील.